जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट मारणार बाजी, शिंदे गटाची ताकद वाढतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजल्यानंतर kolhapurात शिवसेना शिंदे गटाच्या गटप्रमुखांचा भव्य मेळावा संपन्न झाला. निवडणुकीचं बिगुल वाजता शिंदे गटानं kolhapurातून निवडणुकांची रणनीती काल आखली. महायुती सरकारमध्ये असूनही शिवसेना शिंदे गटानं आपलं स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करत विधानसभा निवडणुकीत तब्बल 5 आमदार निवडून आणले आहेत. त्यापैकीच एक आमदार जे kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून उत्तमरित्या कार्यभार सांभाळत आहेत. तसेच शिंदे गटाचे एक खासदार देखील जिल्ह्याचा कार्यभार सांभाळत आहेत. या मेळाव्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, शिवसेना पक्षावर महाराष्ट्राच्या जनतेचा भरघोस विश्वास आहे. दररोज शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहेत. अजूनही 102 ग्रुपचे प्रवेश बाकी आहेत. आता निवडणुकांची सुपारी फुटली असून लगीनघाई सुरू झाली आहे. कार्यकर्ते हेच आपलं वैभव आहेत. कार्यकर्त्यांच्या निवडणुका कार्यकर्त्यांना दिलेल्या शब्दांप्रमाणे झाल्या पाहिजेत, कारण आपण दिलेला शब्द पाळतो. येणाऱ्या निवडणुकांमध्ये विरोधकांचं खटक्यावर बोट जाग्यावर डबल पलटी झाली पाहिजे. विरोधकांवर तोफ डागत कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचं कामही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केलं. तसेच निवडणुकीचा गुलाल उधळायला 3 तारखेला सामील होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या मेळाव्यावेळी kolhapurातील माजी महापौर व माजी नगरसेवक अशा 15 जणांसह कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. काही महिन्यांपूर्वी आमदार सतेज पाटील गटाचे कट्टर कार्यकर्ते शारंगधर देशमुख यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी मुंबईत जाऊन शिंदे गटात पक्षप्रवेश केला होता. त्यामुळे दिवसेंदिवस शिंदे गटाची ताकद वाढत चालली आहे. विधानसभेप्रमाणे महायुतीत राहूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गटाचा भगवा kolhapurमध्ये फडकणार का? कार्यकर्ते व बूथ प्रमुखांनी विधानसभा निवडणुकीवेळी प्रामाणिकपणे केलेले काम पाहून लोकप्रतिनिधी कोणाला संधी देणार, याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, Majha Maharashtra news, Kolhapur.